दोघेही एकमेकांकडे पाहत होते. कसं शक्य आहे? आम्ही तर गेलो होतो तिथून. एक मिनिट बाबा. तरीच आम्ही गेलो तेव्हा तिथे उजाड जागा होती. पण आम्ही तिथून निघालो आणि ती जागा घनदाट झाडीत बदलली. तसे बाबा बोलले. मी म्हणालो ना, तो रस्ता आधी चालू होता. पण गेल्या काही वर्षांपासून त्या ठिकाणी बऱ्याच विचित्र घटना घडल्या होत्या. त्यामुळे लोकांनी तिकडे जाणे बंद केलं होतं. ही जागा बाधित आहे असं समजलं, पण नक्की काय आहे हे मी तर पाहिलं नाही. कारण माझ्याकडे अजून तरी कोणी आलेला नव्हता. आपण त्या शक्तीला काबीज करायचा प्रयत्न करूया. ती स्त्री आहे हे मात्र नक्की, पण तिचा हेतू समजला पाहिजे. कारण ती फक्त भीती दाखवत आहे. अजून तरी जीवाला काही केलं नाही. पण तिचा तुमच्या बाळाला धोका आहे. ती बाळाला का इजा पोहोचवते आहे हे पाहायला हवं. तुमच्या बाळावर तिची वक्रदृष्टी पडली आहे. कदाचित तिला तेच हवं असणार. कारण तुम्ही त्या ठिकाणी गेलात ती वेळ वाईट होती आणि ती शक्ती प्रत्येकाला त्रास देत नाही, तर तिच्या वेळेच्या काळात जर कोणी त्या ठिकाणी गेलं तरच. त्यात तुम्ही गेलात तेव्हा 12चा प्रहर चालू होता. वाईट शक्ती काही काळासाठी बाहेर पडतात. नेमकी त्यावेळी स्नेहा तुमच्यासोबत होती. तिच्याजवळ तो खाद्यपदार्थाचा डब्बाही, तेलकट पदार्थ, त्यात दुपारची वेळ. कदाचित हेच कारण असावं तिचं तुमच्याकडे लक्ष जायचं. स्नेहाला गाडीत पाहिलं असणार. तिला बाळाची चाहूल आधीच लागली बहुतेक, म्हणून तुमचा पिच्छा करत ती घरी आली. तिचं सावज तिला भेटलं. ती हे का करते हे आपल्याला तीच सांगू शकते किंवा आजूबाजूचे लोक. त्यामुळे तिचा बंदोबस्त करण्यासाठी तिच्याशी काय घडलं, त्यामुळे ती असं का करते आहे हे समजेल. त्यासाठी मी काही मंत्र उच्चार केलेला तावीज देतो, तो घाला, म्हणजे धोका कमी होईल. तावीज शक्यतो काढू नका. बाकी मी सांगतो पुढे काय करायचं आहे. तावीज घेऊन ते घरी निघाले. जाताना काही त्रास झाला नाही. तावीजमुळे बराच फरक पडला होता. एक दिवस अगदी शांत गेला, पण दुसऱ्या दिवसानंतर ती तिची शक्ती काय करू शकते दाखवू लागली. स्नेहाच्या आजूबाजूला ती फिरकायची, पण स्पर्श होत नव्हता. तिचा आवाज ऐकू येत होता. तिचं ते गुरगुर करणं वाढलं होतं. ती स्नेहाला जरी स्पर्श करत नसली तरी कोणाच्याही रूपात तिच्यासमोर यायची, पण ते डोळे तसेच तिच्यावर रोखलेले असायचे. स्नेहा काम करत होती आणि अचानक बाहेर जाण्याचा बेत ठरला. ती घाईत आवरायला गेली. गळ्यात दागिने घालताना तो तावीज नेमका निघाला आणि घरीच राहिला. तिला लक्षातही नव्हतं. ती स्त्री फक्त त्याच वेळेची वाट पाहत होती. ती आता मोकळी होती तिला त्रास द्यायला.
तिचा शेवटचा डाव खेळला. सगळे बाहेर जाणार म्हणून निघाले. गाडीजवळ तिची वाट पाहत होते. अचानक वेगळंच काही घडलं. वारा सरसर करत वाढला. दरवाजे, खिडक्या त्या वाऱ्याने उघडझाप करत होत्या. लाईट चालू बंद होत होती. स्नेहा खोलीच्या बाहेर आली नि पाहते तर हॉलमध्ये झुल्यावर कोणीतरी बसलेला दिसलं. तावीजमुळे तिची भीती जरा कमी झालेली. तिला वाटलं जाऊबाई किंवा पोरं असेल एखादं. ती तशीच त्यांच्याजवळ गेली आणि त्याचं स्वतःकडे तोंड केलं. तिचा भयाण चेहरा कोणी पाहिला नव्हता. पण स्नेहाच्या चेहऱ्यावरच्या रेषा मात्र भयाची पातळी समजून घ्यायला पुरेशी होती. दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी बाबांना फोन करून बोलावलं गेलं. कारण स्नेहा उठायच्या परिस्थितीत नव्हती. अंगात पुन्हा ताप भरलेला. चेहरा उतरला होता. पापण्यांच्या कडा जाड झालेल्या. संपूर्ण अंगावर लाल चट्टे उमटले होते. पोटात खूप वेदना होत होत्या. यावर एकच उपाय होता, तो पीर बाबांचा. बाबा आल्यावर त्यांनी काही जल सगळ्या घरात शिंपडले. थोडंसं बरं वाटलं सगळ्यांना. बाबाला पाहून स्नेहाने हळूहळू डोळे उघडले आणि डोळ्यातून पाणी ओघळलं. तिची अवस्था पाहून बाबा म्हणाले, मी आजच त्या शक्तीला माझ्या शक्तीने बांधून घेण्याचा प्रयत्न करतो. त्यासाठी लागणाऱ्या वस्तू, काही सामग्री घेऊन यायला सांगितलं. दिवस सरला तसे बाबा त्यांचं काम करायला लागले. अशा बऱ्याच वस्तू समोर मांडून त्यांनी काही यंत्र काढले. त्यावर ते दैवी जल शिंपडले. स्नेहाला कसे तरी समोर बसवलं. तिच्यातील त्राण संपले होते. स्वप्नील तिला पकडून बसला होता. घरातल्या लहान मुलांना वेगळ्या रूममध्ये ठेवलं होतं. त्यांनी असे प्रकार पाहणे खूप धोक्याचं होतं. पण त्याचबरोबर बालमनावर काही वाईट परिणाम नको म्हणून घेतलेली काळजी. बाबांनी ध्यानस्थ होऊन मोठ्या आवाजात मंत्र उच्चार सुरू केला. एक अग्निकुंड पेटवलं. त्यासमोर कुंकवाचा रिंगण आखून त्यामध्ये ते टाचणी टोचलेला लिंबू ठेवलं. जसजसा मंत्र उच्चारले जात होते तसेच त्या ठिकाणी वारा जोरात वाहू लागला. अचानक कुत्र्याचे भुंकणे, मांजरीचे रडणे असे खूप अपशकुन मानले जाणारे ते आवाज येऊ लागले. हळूहळू प्रकाशाची जागा अंधाराने घेतली. घराबाहेर असणारे झाडेही सळसळ सळसळ करत हलत होती. त्यांचा पालापाचोळा अगदी दाराशी येत होता. मंत्रशक्ती खूप जबर होती. त्यामुळे त्या वाईट शक्तीला समोर यावंच लागलं. तिची अंधी आकृती समोर आली, पण दाराच्या आत येत नव्हती. गुरगुर करत होती, माझ्या वाटेला जाऊ नको, सगळ्यांचे हाल करेन मी, सगळ्यांचे हाल. ती तिच्या त्या भयानक आवाजात बोलत होती.
मध्येच म्हणत होती, सोडणार नाही तुला. नजर स्नेहावर रोखलेली तिने. हळूहळू तिचं रूप तिने घेतलं. तेच रूप जे स्वप्नीलने याआधी पाहिलं होतं. विस्कटलेली साडी, केसांचा झालेला पिंजरा, काळंनिळं पडलेलं तिचं ते शरीर, अंगावर बऱ्याच ठिकाणी मारण्याचे घाव, डोळे अगदी खोल जाऊन त्याखाली झालेली काळी वर्तुळे. तिचं हे रूप पाहून घरातलेही घाबरले. स्नेहा स्वप्नीलला पकडून बसली. तोही घाबरला होता. बाबांनी तिला आत यायला सांगितलं, पण ती येईना. शेवटी तिच्यावर त्यांनी मंगलजलाचा शिडकाव केला. तसं तिच्या शरीराला वेदना आणखीनच होऊ लागल्या. आधीच मंत्र शक्तीने ती कमजोर पडली होती. या जलाने तिला अजूनच बांधून ठेवलं. तिला घरात यायला मजबूर केलं. तिच्या डोळ्यात अंगार दिसत होता. अगदी रागाने लाल झालेल्या डोळ्यात आता निखारे पेटू लागले. भयानक रूप तुझं झालं होतं. पण बाबांच्या शक्तीसमोर तिला काहीच करता येत नव्हतं. बाबांनी त्या लिंबाचा अजून टाचणी टोचली. तिच्या वेदनात अजूनच भर पडली. तिने हात जोडले. सोड मला, गुरगुरत होती ती. मला जाऊ दे. माझी वाट सोड. मला पाहिजे ते मी घेईन. पुन्हा टाचणी टोचली. तिचा राग वाढला होता. हालायचा प्रयत्न करत होती. बाबांनी तिला सांगितलं, मी विचारतो तेवढे सांग, तुला मोकळे करेन. तिने गुरगुरत मान हलवली. तिने मान हलवत होकार दिला. पण तिचं गुरगुरणं काही कमी झालं नव्हतं. तिला तिथून बाहेर पडायचं होतं. तिच्यातल्या शक्ती आता कमजोर पडायला लागली होती. समोर असलेल्या त्या लाल रिंगणात स्वतःला सामावताना तिला दिसत होतं. हळूहळू ती त्यात विलीन होणार होती. तिचं अस्तित्व संपलं असतं तिथेच. म्हणून तिने सगळं सांगायचं कबूल केलं. बाबांनी आवाज दिला, बोल, तुझं नाव काय? बोल लवकर. तिला त्रास द्यायचं कारण काय? त्या पवित्र जलाने तिच्यातील वाईट प्रभाव कमी होत होता. कारण बाबांना माहीत होतं, कोणताच आत्मा हा जन्मतः वाईट नसतो. काही गोष्टी त्यांच्यासोबत घडलेल्या असतात. त्यामुळे त्यांनी अशा वाईट शक्तीची मदत घेऊन स्वतःला जिवंत ठेवत असतात आणि आपल्या राहिलेल्या इच्छा, सूड, काही अपमानित गोष्टी यांचा बदला त्या घेत असतात. त्यांच्या बाबतीत काहीतरी घटना घडली असावी हा त्यांचा प्राथमिक अंदाज होता. आता तो किती बरोबर आहे हे तिच्या बोलण्यावरून समजणार होतं. बाबांबरोबर घरातलेही कान टवकारून घाबरत का होईना पण ऐकायला उत्सुक होते.
बाबाने बोल म्हणताच तिने बोलायला सुरुवात केली. मी जानकी. रागात सगळ्यांवर तिची नजर फिरली तसे सगळेच घाबरले. बाबांनी सगळ्यांना शांत केलं. पुढे बोलण्याचा तिला इशारा केला. ती तिरप्या नजरेने बाबांकडे पाहत होती. तुला काय मिळणार मला बांधून? मी नाही सांगणार तुला. ती पुन्हा हसू लागली. ही ही ही. तिचं हसणं अजूनच वाढलं आणि एका क्षणाला ती अचानक शांत झाली. तिच्या रडण्याचा आवाज सगळीकडे पसरला. बाबांनी तिला रडू दिलं. आता ती हळूहळू शांत होत गेली. मी जानकी सर्जेराव पाटील. मोठ्या घरची सून. इथेच बाजूच्या गावात राहणारी. मोठ्या थाटामाटात लग्न करून मला सून बनवून करून आणलं. पण त्या दिवसापासून माझी किंमत मला समजली. घरात मोलकरीण करून ठेवली. ती माणसं फक्त नावाला मोठी होती. पाताळयंत्री माणसं ती. रोज काही ना काही गोष्टीवरून भांडणं करायचे. त्याला हुंडा दिला नाही म्हणून राग होता. दर सणाच्या वेळी माहेराहून पैसे आणले तरच घरी अशी तंबी द्यायचे. खूप मारहाण करायचे. बाप तरी किती देणार होता? बिचारा गेला शेवटी कंटाळून. मग काय, माझा छळ अजूनच वाढला. सासू सासरे तर मारायचे, सोबत नवराही. त्याला काहीच किंमत नव्हती माझी. एक दिवस असंच भांडणं झालं आणि मला मरेपर्यंत मारलं. मला पाणी हवं होतं प्यायला, ते पण दिलं नाही त्यांनी. ती रडतच होती. पुन्हा शांतता पसरली. मग तू हिच्या बाळाला का त्रास देते जानकी? सांग मला, हिला का त्रास दिला तू? बाळ, बाळ हवंय मला. तिची आर्त किंचाळी आली. माझं बाळ मला हवंय ते ती बोलत होती. कुठे तुझं बाळ? जानकी बोल, काय झालं तुझ्या बाळाला? बाबा तिला अजून बोलतं करण्याचा प्रयत्न करत होते. ती इकडे तिकडे हलायचा प्रयत्न करत होती. तिचे बांधलेले हात तिला सुटत नव्हते. तिची वळवळ वाढली, कारण एका जागी शांत बसणं तिला जमत नव्हतं. बोल जानकी. पुन्हा पाण्याचा शिडकाव झाला. तिला त्रास होणार होतं. पुढे सांगू लागली ती. मला मरेपर्यंत मारलं. तेव्हा मी 3 महिन्यांची गरोदर होती. तरीही लाथाबुक्क्याने मला मारत होते. शरीर काळं निळं झालं तरीही मारत होते. ती बाळासाठी भीक मागत होती त्यांच्याकडे, पण नाही दया आली त्यांना. तडफडणारी मी. गळा दाबून संपवलं मला. तरी श्वास चालू होता माझा. मला जगायचं होतं. ती सांगत होती. स्नेहाला रडू येत होतं सगळं ऐकून. सगळ्यांना तिच्यासाठी वाईट वाटत होतं. पुढे त्यांनी मला पोत्यात घातलं आणि नदीच्या किनारी खड्ड्यात पुरलं. रात्रीची वेळ होती. पाणी जास्त नव्हतं नदीला. त्या पोतातून मी हालचाल करत होते, पण मला काहीच करता येत नव्हतं.
थोडा वेळ गेला असेल. कोणाच्यातरी येण्याची चाहूल लागली. कारण पोत्याची हालचाल जाणवली मला. कानात आवाज पडत होते अस्पष्ट. पण पुन्हा तीच माणसं होती. त्यांनी तिथून मला बाहेर काढलं. रस्त्याने फरफटत नेलं. मला उचलणं शक्य नव्हतं त्यांना. मारून झाल्यावरही देहाचे होणारे हाल फक्त पाहत होते. त्यांनी बरंच लांब नेऊन एका शेतात पुरलं मला. गुदमरून जीव गेला तिथेच. आणि माझ्या श्वासाबरोबर तो जीवही. ना माझ्या शरीरावर अंत्यसंस्कार झाले, ना विधिवत काही. चालीरीतीने माझी मयत निघाली. मी गुदमरून मेले तिथे. मग तुझ्या घरच्यांना शिक्षा झाली असेल ना? की तू त्यांना शिक्षा केलीस? बाबा विचारत होते. देव शिक्षा देतो ते तेव्हा पटलं जेव्हा गाडी हवी म्हणून दुसरं लग्न केलं आणि त्याच गाडीने जाताना सगळ्यांचा एका रोड ॲक्सिडेंटमध्ये मृत्यू झाला. मग तूच स्नेहाला त्रास देण्याचं काय कारण आहे? सामान्य आवाजात जरब बसेल अशा रीतीने तिला विचारलं. मला बाळ हवंय. मला बाळाला जवळ घ्यायचंय. त्याला प्रेम द्यायचंय. मी कितीतरी वर्ष वाट पाहत होते. बऱ्याच लोकांना मी त्रास दिला. पण मला हवी असणारी गोष्ट त्यांच्याकडे नव्हती. मला हवं होतं माझं बाळ, जे माझ्या पोटात होतं. त्याची चाहूल पुन्हा घ्यायची होती मला. आणि नेमकी त्यावेळेला मला त्याच ठिकाणी ही आलेली गाडी दिसली जिथे मला गाडलं होतं. आता तो रस्ता बंद झाला होता. पण मला चाहूल लागली होती. त्यामुळे तो रस्ता माझ्या शक्तीने चालू आहे असं भासवलं आणि ते माझ्या वेढ्यात आले. तिथेच ही लोकं त्यांच्या दुर्भाग्याने आले. मला बाळाची चाहूल लागली. मग माझ्यातली आई मला स्वस्थ बसू देत नव्हते. म्हणून मी तुमच्या गाडीला धक्का दिला आणि तुमच्या घरापर्यंत आले. मला कोणत्याही परिस्थितीत बाळ हवा म्हणून तिला घाबरवायचा प्रयत्न केला. ती हात जोडत म्हणाली. तिने सगळं सांगून मोठा उदगा दिला. सगळा परिसर तिच्या त्या रडण्याच्या आवाजाने व्यापला होता. काहीच वेगळा आवाज नाही की काही. होता फक्त तिचा आवाज. बाबा तिचं ऐकून शांत बसले. तिचा हेतूही तिने स्पष्ट केला होताच. आता वेळ आली होती तिला मुक्त करायची. तू यापुढे कोणाला त्रास द्यायचा नाही. मी तुझा आजच बंदोबस्त करतो. नाही, तू असं नाही करू शकत मला बांधू नको मला बाळ हवंय. जानकी, अशा प्रकारे बाळ का मिळवायचा प्रयत्न करतेस? तुलाही माहीत आहे ते तुझ्याजवळ नाही राहू शकत. तू हा अट्टाहास सोड आणि मुक्त हो. मी तुला मुक्ती देतो.
तशी ती नाही म्हणत स्वतःला सोडवत होती. रात्रीचा प्रहर होता. बाबांनी तिला शाश्वत केलं की तुला मुक्ती मिळेल. इथे लोकांना त्रास देण्यापेक्षा नवा जन्म मिळेल तुला. स्वतःला असं अडकवून ठेवू नकोस. तिलाही त्यांचं मान्य पटलं जरी नसलं तरी तिच्याकडे दुसरा पर्याय नव्हता. बाबांनी त्यांच्या सहकाऱ्यांना घेऊन तिला जिथे गाडलं होतं त्या ठिकाणी खोदकाम करून तिचा तो सापळा झालेला देह बाहेर काढला. त्याची विधिवत पूजा वगैरे करून ते जाळण्यात आलं. नंतर त्या जागेवरही जलाचा अभिषेक करून मंत्रोच्चार करून जागा पवित्र केली. तिच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून भगवंताजवळ प्रार्थना चालू केली. तिकडे जानकीचा देह जळत होता तसं स्नेहाही ठीक होत होती. तिचा ताप कमी झाला. अंगावर आलेले चट्टेही कमी होऊ लागले. शेवटी तिचा प्रभाव पूर्णपणे नष्ट झाला, कारण देहाची राख झाली होती. तिच्या त्या अस्थीचं विसर्जन करून बाबांनी तिला मुक्त केले. तिला मुक्ती मिळाली आणि स्नेहाला तिच्या बाळावर आलेलं संकट टळलं याचा आनंद. तरी बाबांनी तिला काही अंगारे धुपारे दिले होते. घरातही शुभजल शिंपडले. पूर्ण वास्तू शुद्ध करण्यात आली. काही दिवस गावी राहून तेही शहरात निघून गेले. स्नेहा मात्र गावी जाण्यापासून स्वतःला रोखत होती. तिला आलेला अनुभव तिला बरंच काही शिकवून गेलं होतं. पुढे काही महिन्यांनी स्नेहाला मुलगी झाली. ती अगदी सुखरूप होती. पुन्हा कधी जानकीने तिला त्रास दिला नाही आणि स्वप्नीलही कधी शॉर्टकट वापरून गेला नाही. समाप्त. कथा आवडल्यास आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you. धन्यवाद. मध्ये मध्ये खूप चुका झाल्यात बोलण्यात, क्षमा असावी.